नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया की कोणत्या जिल्ह्यामध्ये 9 लाख शेतकऱ्यांना Pik vima मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो कोणता जिल्हा आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी म्हणजे की 2024ला खरीप हंगामामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला होता आणि अतिवृष्टीने अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. मग त्या नुकसानीपोटी त्या जिल्ह्यामध्ये म्हणजे की नांदेड जिल्ह्यामधील जिल्हाधिकारी यांनी एक अधिसूचना काढण्यात आलेली होती पीक विमा कंपनीला की सरसकट मंजुरी करण्यात यावी आणि त्यासाठी की शेतकऱ्यांचे 25% अग्रिम जो आहे तो पीक विमा तो मंजूर करण्यात आलेला होता. म्हणजे की त्याची अधिसूचना काढल्यामुळे तर मग जवळपास 9 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 250 कोटी रुपयाचं वाटप करण्यात येणार आणि त्यासाठी अधिसूचना ही नांदेड जिल्ह्यामधील 92 महसूल मंडळामध्ये काढण्यात आलेली आहे आणि ती काढण्यात आली असून सरसकट मंजुरी करण्यात आलेली आहे आणि ती वाटप देखील आजपासून म्हणजे की यशस्वीरित्या जे त्यांच्या वाटप म्हणजे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप करायला सुरुवात झालेली आहे आणि त्यांचं म्हणजे की जे आधार कार्डला बँक अकाउंट लिंक असेल त्या खात्यामध्ये पाठवण्यात आले. आणि काही शेतकऱ्यांनी असं केलेलं की ऑनलाईन म्हणजे तक्रार 72 तासाच्या अगोदर ऑनलाईन तक्रार केलेली आहे आणि ती यशस्वीरित्या म्हणजे की कंपनीकडून त्याचा पंचनामा करण्यात आले. पंचनामा करायला अधिकारी म्हणजे की सर्वे करायला अधिकारी आलेले होते आणि त्याचा पण देखील 100 कोटी रुपयांचा त्याच्यासाठी देखील निधी मंजूर करण्यात आला. म्हणजे जसं की बघू शकता तुम्ही जर म्हणजे नांदेड जिल्ह्यामधील शेतकरी असाल आणि तुम्ही जर पीक विमा ही पॉलिसी घेतलेली असेल, तुमची जी यशस्वीरित्या ती जर अप्रूव्ड झालेली असेल तर तुम्हाला 25% अग्रिम हा 100% मिळणार, पण रक्कम हा फार फार कमी असणार आहे. 5,000 कोणकोणत्या महसूल मंडळ 6,000, 7,000, जास्तीत जास्त 10,000 पास्तूर. नाहीतर आणि जो तुम्ही जर वैयक्तिक क्लेम केला असेल 72 तासाच्या अगोदर त्या शेतकऱ्यांना अतिशय म्हणजे चांगल्या प्रमाणात पीक विमा भेटणार, कारण की त्याच्यासाठी 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आले. म्हणजे की 350 कोटी रुपयांचं हे नांदेड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आजपासून वाटप करण्यात आलेले, म्हणजे की सरसकट वाटप करण्यात आलेले. वाटप सुरुवात झालेलीच आहे, पण आजपासून सरसकट म्हणजे जे शेतकरी लाभार्थी आहेत त्यांचं क्लेम कॅल्क्युलेशन आहे ते PMFBY वेबसाईटवर पण दाखवत आहे आणि व्हॉट्सॲप आपलं जे व्हॉट्सॲप चॅटबॉट आहे जे PMFBYचं कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावरती देखील की पीक विमा ही जी रक्कम ती दाखवत आहे. आजचा जर अपडेट शेतकरी मित्रांनो आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद.